नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इथं आपलं लिंबुनीचं रोप होतं, तर संपूर्ण वाफा क्लिअर करून घेतला आहे. रोप लावलेलं होतं लिंबुनीचं आणि सगळं रानामध्ये लावलं आहे. आणि आज 2-3 दिवस झाले, 2 दिवस झाले, उद्या तिसरा दिवस आहे. पण पाऊस आल्यामुळं पाणी टाकायचं झाडांना, आळे केले होते. म्हणलं चला चक्कर मारून पाहू, झाडं आले का सुकले, कसे झाले काय. नाही त्यांना रोज दोन दोन एक एक दोन बादल्या पाणी मारावं लागत आहे. इथं म्हणजे आपलं गवार पण करेल आणि त्याच्यामध्ये लावेल आहे. दाखवतो बा. काल गवारीला पण फवारा मारला होता. हे बघा गवार शेंगा लागायला लागल्या, फुलकळीचा मारला होता. आणि इकडे टिपडं पण भरून ठेवलं होतं, म्हणलं पाणी टाकायचं होतं आज झाडांना, आज पाणीच घातलं नव्हतं. आणि छानपैकी पूर्ण लाईनमध्ये झाडं लावलेली. बारीक आहे रोपं, पांगून दिले सगळे. आणि कुडल्याला 2-3 वर्ष म्हणजे 4-5 वर्ष होऊन गेले या कुडल्याला. आणि याच्यामध्ये पूर्ण काँग्रेस झालं होतं, पूर्ण फवारा मारून दिला, सगळं गबळ जळून गेलेलं आहे. हे बघा दिसत असेल, इकडं संपूर्ण लावून दिलं आहे. तर एवढ्या रानामध्ये मित्रांनो 40 झाडं बसले. अजून काही सुकेल काय वाटत नाही, पण हे एक झाड असं वाटतंय थोडंसं हे झाल्यासारखं, हे थोडं बारीकच आहे म्हणायला. हे बघा सूर्य कसा चमकलाय, पण पाऊस झाला म्हटलं बरं झालं, नाही तर पाणी टाकायचं हा तर ताण झाला असता. काँग्रेस पण आलेलं आहे. तर चला आता गायांचा पण टाईम झाला आहे, म्हटलं चला गायांचा आवरून घ्यावा लागेल मला. गवार करेल ही संपूर्ण. याच्यामधले पण 9-10 झाडं गेले होते. हे काय पूर्ण असं दिसतं ना तुम्हाला, इथले झाडं जायले संपूर्ण. तर इथं 5-6 झाडं, 9-10 झाडं लावून द्यायचे, तर ते पण खड्डे घेऊन झालेले. या लाईनीतले सर 3ला झाडं गेलेले. इथे एक होतं पण ते वाळून गेलं, काढून टाकलं, तिथं लावायला लागेल परत. एवढ्या जागेतले संपूर्ण झाडं गेले. मग खूपच गबाळ झालं होतं, मग म्हणलं आता खुरपण्यासाठी एक फवाराच मारून दिला, टाईम नव्हता. आणि हरळ लई झाली होती, हरळीवरचा मारलाय. हे बघा हरळ कशी जळून गेली पूर्ण.
हॅलो फ्रेंड, आणि आता संध्याकाळचे 7-7:30 वाजले आणि माझं चालू इकडे स्वयंपाक. तर अगोदर मी चपात्या करून घेतल्या आहे, त्यानंतर मस्त अशी भाजी पण आहे, तर ती पण करायची आहे. घासाची भाजी आणलेली आहे रानातली, मस्त अशी घासाची भाजी आणली आत्यांनी आणि सोनून त्यांनी, म्हणजे शाळेतून आल्यावर सोनून ते आणि आत्या गेल्या होत्या रानात, तर त्यावेळेस भाजी आणली मस्त अशी. आणि आता बनवायची ती, तर सुकी बनवणार आहे मी, कारण की सुकी जास्त आवडते सगळ्यांना बी.
आणि मग चला तर भाजी बनवायची मला.
हॅलो फ्रेंड, तर आत्ता संध्याकाळचे 7, 7:30 वाजत आले, 8च वाजत आली तशी म्हणायला. आणि शिवण्या भारी खेळती. शिवण्या बघा कशी खेळती. अय अय.
असं नाही करू.
तेव्हाच पाहत बा.
पिल्लू.
हा, आताच नजर इकडे गेली.
ए पिल्लू.
भारी खेळती तेव्हा. सायकल चालू होती, पण आज ते थोडंसं अजून सुई मारले दुखतंय ना, त्याच्यामुळं.
सुई मारली का डोस दिलता?
अरे सुई मारली मांडीला, तिथंच मागचेच पिकलं होतं ना. म्हणलं यावेळेस पण त्याच जागेवर दिलं. ते म्हणे काय होणार नाही म्हणे, बर्फाने शकत जा म्हणे, जुळे 3 दिवस टाकू नका म्हणे.
इकडे बघ,
आज दुखतंच वाटतं थोडंसं. तर चला, तर स्वयंपाक पण झालाय, काय बनवलं ते पण बघू.
पाहिजे कसं.